शिवसेनेच्या जाहीर सभेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा उमेदवारांना ठाम पाठिंबा. नगराध्यक्ष पदासाठी मनीषा वाळेकर यांची घोषणा. अंबरनाथमध्ये येऊ घातलेल्या अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस पार्श्वभूमीवर शिवसेनेतर्फे भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली. सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी शिवसेनेतर्फे नगराध्यक्ष पदासाठी मनीषा वाळेकर यांची अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा करून पक्षाकडून त्यांना मजबूत पाठिंबा देण्यात आला. शिवसेनेचे नगराध्यक्ष उमेदवार मनीषा वाळेकर, नगरसेवक पदाचे उमेदवार प्रभाग दोन एक करुणा कृष्णा रसाळ, प्रभाग दोन बी रोहन कृष्णा रसाळ, प्रभाग तीन यश अजय जाधव. नागरिकांना उद्देशून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले, निवडणुकीच्या काळात अनेक लोक आश्वासने देतात, पण आपल्या प्रभागाचा खरा विकास कोणी केला हे नागरिकांना चांगले ठाऊक आहे. शिवसेनेने केलेली कामे हाच आमचा रिपोर्ट कार्ड आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा वाळेकर यांना शिवसेना नेतृत्व आणि कार्यकर्त्यांचा मोठा पाठिंबा जाहीर करण्यात आला असून महिलांमध्येही याबाबत मोठी उत्सुकता पाहायला मिळत आहे. सभेला पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रचंड संख्येने नागरिक उपस्थित होते. Shree Samrajya News, Johnny David, Ambernath.
आज तुम्ही एकदम समोरासमोर उभे आहेत. काय नेमकं प्रकार?
गेल्या एकोणीसशे पंच्याण्णव पासून हा पारंपरिक मतदारसंघ आमचा आहे. पॅनल क्रमांक दोन अ माजी नगरसेविका करुणा रसाल पाटील, तसेच पॅनल क्रमांक दोन ब चे ॲडव्होकेट रोहन रसाल पाटील हे सुशिक्षित उमेदवार आहेत. आमच्या घरामध्ये चार वकील आहेत. चार वकील आम्ही ना या नागरिकांचं नाव जोडल्यामुळं आमच्या नागरिकांचे काही केसेस असतात, ते वकील फी देऊ शकत नाही. अशा लोकांची केस ॲडव्होकेट कृष्णा रसाल पाटील या माध्यमातून मी लढत असतो. आणि गेल्या दोन हजार एकोणीस पासून उल्हासनगर तालुका बारचा मी लायब्ररीयन पोस्टचा सदस्य आहे आणि लायब्ररीयन पोस्ट ही माझ्याकडे बसण्यासाठी एक वेगळी उल्हासनगर कोर्टामध्ये कॅबिन आहे. त्या माध्यमातून मी नागरिकांचे प्रश्न सोडत असतो. नगरसेविका करुणा रसाल पाटील ही नगरसेवकाच्या माध्यमातून सोडत असते. ॲडव्होकेट रोहन रसाल पाटील, तसंच दुसरा मुलगा माझा आशु कृष्णा रसाल पाटील, तसंच केवल कृष्णा रसाल पाटील हे चोवीस गुणिले सात या प्रभागासाठी आपण वाहत असतो. आमच्या प्रभागामध्ये केलेली जी कामं, विकास कामे माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून, तसेच डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून, तसेच आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मनीषाताई अरविंद वाडेकर यांच्या माध्यमातून हे सोडवले गेलेले आहेत. आमचे जे विरोधक आहेत त्या नगरसेवकांनी त्यांचं काम दाखवावं आणि लोकांची मतं मागण्यासाठी पुढे यावे. नागरिकांना बिर्याणी आणि दारू हे ते वाटत असतात, त्या आमिषाला कोणी बळी पडे पडू नये. आणि आमची जी लाडकी बहीण योजना माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी राबवली आहे आणि त्याचा लाभ अनेक नागरिकांनी आमच्या प्रभागामध्ये घेतलेले, अंबरनाथ शहरामध्ये घेतलेला आहे.
यांच्या प्रचारासाठी आणि आपल्या सार्वजनिक नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांच्या प्रचारासाठी आपल्या या विभागामध्ये डोंबिवलीचे ज्यांनी हिस्ट्री केलेली आहे तसे आपले लाडके आमदार मोरे साहेब, आपले महेश गायकवाड, कुणाल गायकवाड, नासिर साहेब, कृष्णा रसाळ पाटील साहेब, सर्वच या ठिकाणी जमलेले मंचावर बसलेले सर्व सन्माननीय व्यक्ती आणि जमलेल्या माझ्या सर्व माता भगिनींनो, या विभागामध्ये तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून बघितलं असाल की एक अंबरनाथमध्ये एक विकासाची नांदी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून या विभागामध्ये एक वेगळी ओळख तयार करण्याचं काम आपण आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून तत्कालीन नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर ज्या ज्यावेळेस होते तेव्हापासून या विभागामध्ये सर्व हे रस्ते जे दिसत आहेत आपले हे रस्ते सर्व आपण आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले आहेत. या विभागामध्ये अग्निशामक जी इमारत आहे ती सुद्धा आपले तत्कालीन नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर ज्यावेळेस होत्या त्यावेळेस या ठिकाणी झालेले आहे. पाण्याची टाकी तेही आपण या ठिकाणी बनवलेले आहे. या विभागामध्ये ज्या लोकोपयोगी ज्या गरजा आहेत त्या भागवण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या या विभागातील सर्व नगरसेवकांनी या ठिकाणी केलेले आहे. आता पुन्हा एकदा इथे आपली लायब्ररी सुद्धा आपण बनवलेली आहे या विभागाला. तर आता पुन्हा एकदा या विभागातील सर्व करुणा रसाळ पाटील आणि रोहन पाटील आपले ॲडव्होकेट आणि जय जाधव यांना आपल्या आशीर्वादाची गरज आहे. यश यश जाधव हा आपल्या आशीर्वादाची या ठिकाणी गरज आहे. आपण आशीर्वाद देणार ना आणि आपल्या विभागाचा विकास करून घेणार का नाही यांच्याकडून? सर्वांनी हात उपर करा. वा, येणाऱ्या दोन तारखेला आपण सर्वांनी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकरांच्या नावाच्या समोरील धनुष्यबाण आणि जय गायकवाड, यश गायकवाड, जाधव जाधव हे जाधव आणि रोहन पाटील आणि करुणा रसाळ पाटील मॅडम यांच्या नावापुढील धनुष्यबाण हे चिन्ह आहे आणि त्याच्या समोरील बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे आणि या विभागाचा आपल्याला पुन्हा एकदा विकास करून घ्यायचा आहे. हे सर्वजण ॲडव्होकेट आहेत साहेब, आपल्या मॅडम पण अनुभवी आहेत, गेल्या वेळेस नगरसेविका होत्या आणि जाधव साहेबांचं सांगायची गरजच काय, कारण का स्वतः जाधव मोठा एकदम अनुभवी आहे नगरपालिकेमधला, त्यामुळे त्याच्या पाठीमागे नासिर कुंजालीचा आशीर्वाद आहे ना, हा, त्यामुळे तुम्ही सर्वांनी या विभागाचा सार्वजनिक विकास करून घेण्यासाठी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचंय आणि येणाऱ्या दोन तारखेला आपण सर्वांनी सकाळी लवकर उठून मनीषाताई वाळेकर यांच्या नावाच्या समोरील बटन आणि जाधव यांच्या नावाच्या समोरील बटन, ॲडव्होकेट रोहन पाटील यांच्या नावाच्या पुढील आणि करुणा रसाल पाटील यांच्या स- नावाच्या पुढील धनुष्यबाण हे बटन दाबून प्रचंड मनाचा मतांनी निवडून द्या अशी विनंती मी या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.